आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेबांचा आपली निशाणी, आपली निशाणी. बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा. आपली निशाणी. हा आवाज जोरात आला पाहिजे. आपली निशाणी. अरे कोण बोलतो येणार नाही, अरे कोण भडवा बोलतो येणार नाही. अरे आपली निशाणी, आपली निशाणी. बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा, बोला बाबा बाबा बाबा. आपली निशाणी, आपली निशाणी. आदरणीय बाळाराम पाटील साहेब,
बाळाराम पाटील आज आले प्रचाराला, आपली निशाणी आहे खटारा, खटाऱ्यासमोर बटन दाबा, लता ताईला विजयी करा, आपली निशाणी आहे खटारा.
शेतकरी कामगार पक्षाचा विजय, शेतकरी कामगार पक्षाचा विजय, लाल बावट्या की जय, लाल बावट्या की जय.
आपले नेते
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आपले नेते आदरणीय बाळाराम पाटील साहेब आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील. माझं झालंय.
एक मिनिट,
मग तू बोल ना. तुझं पण नाव घेतलं आता.
अरविंद म्हात्रे, बाळाराम पाटील आज आले प्रचाराला, आपली निशाणी
आहे खटारा.
खटाऱ्यासमोर बटन दाबा, लता ताईला विजयी करा, आपली निशाणी आहे खटारा, येवारा बालवारा त्याची निशाणी खटारा, खटाऱ्यासमोर तो बटन दाबा.
या,
दिबा पाटील साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी खटाऱ्यासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने दोन्ही उमेदवारांना विजयी करा.
बरं चला, इथंच उतरलो घरासमोरच. बोल दोन मिनिटं जी आर पाटील साहेब येईपर्यंत.
शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाआघाडीच्या अ, श्री लता धनंजय म्हात्रे यांच्या प्रचारार्थ आणि धनराज यांच्या प्रचारार्थ आज आपण आलेलो आहोत चिंध्रण इथेशी. आज चिंध्रण ग्रामस्थ जमलेले आहेत. मला चिंध्रणकरांना एकच विनंती आणि एक सांगायचं आहे का आपल्याला माहित आहे ज्यावेळी इथे एमआयडीसी नवीन एमआयडीसी आली, काल एक दोघ जणांचं वक्त्यांचं मी भाषण ऐकलं भारतीय जनता पार्टीवाल्यांचं, का एमआयडीसी आम्ही आणली का लोकांना रोजगार मिळावासाठी. अहो दलालानो, एमआयडीसी तुम्ही आणली आणि चारशे एकर जमीन त्या अदानीला देऊन टाकली. म्हणजे हे
अदानीला दिलेली आज चिंध्रण गावची कानाखाली झाली.
हा हे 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 सांगण्यासाठी मी इथं आलोय, हे सांगण्यासाठी इथं आलोय मी का लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, लोकांना नोकरी मिळाली पाहिजे, लोकांना धंदा मिळाला पाहिजे. म्हणून माझे चिंध्रणकर चालू एकवटलंय का इथं एमआयडी झाली तरी चालेल, पण या नालायकाई, या नालायक हरामखोराई आज ही अदानीला पंधरा म्हणजे पंधरा लाख रुपये गुंठ्यानी जागा आज दिली. आज जर एमआयडीसी मध्ये गेले चाळीस लाख रुपये गुंठ्याशिवाय जमीन नाहीये आणि आज माझ्या शेतकऱ्याचे तीन ना चार लाख रुपये गुंठ्यानी जमीन घेऊन आज माझ्या सत्यानाश या लोकांचा केलेला आहे. याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत का इथं मत मागण्यासाठी का लता लता धनंजय म्हात्रे मत का द्यावे यासाठी मी इथे आलेलो आहे. आज जर आपल्या मुलाबाळांचा विचार आपण केला नाही तर आज अत्यंत परिस्थिती, आज आपल्या भयानक परिस्थिती भविष्यात तुम्हाला मात करावी लागेल. म्हणून माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे का आपण शेतकरी कामगार पक्षाच्या खटारा या चिन्हावर मत द्यावा. आणखी एक मी त्याचं ऐकतोय, दुसरं आणखी दुसरं दुसरं एक म्हणणं मी काल भाषणामध्ये ऐकलं तर इथंशी शेतकरी कामगार पक्षाने विकास केला ना, आम्ही विकास केलं, विकासाचा एक दोन कामं सांगा. अहो मी इथं रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम केलंय, म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नितलास पासून आलं, नितलाची पाण्याची टाकी आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या प्रयत्नात पाण्याची टाकी आम्ही केली. त्यावेळी कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा आम्ही केला. आज डीबी पाटलांच्या डीबी म्हात्र्यांच्या घराजवळचा कॉन्क्रीटचा रस्ता आम्ही केला. आज जर पाहिलं पशु दवाखाना सुद्धा आम्ही त्यावेळी केला. आणि त्यावेळी जे मुस्लिम समाज आहेत त्या मुस्लिम समाजासाठी स्कूल असावा म्हणून त्याच्यासाठी आम्ही स्कूल सुद्धा बांधून दिला. हे सगळं साक्षीदार मी स्वतः. आज जर मोरब्यामध्ये तुम्ही गेलं, मोरब्यामध्ये सुद्धा पशुचा दवाखाना टाकला का तर एखाद्या आडीला मतदान करू नका. पण तुम्हाला भविष्यात सांगतो का आज जर इथं शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार आपला निवडून आला नाहीये तर भयानक परिस्थिती आज येणाऱ्या लहान मुलांवर आपल्याला भोगावी लागेल. म्हणून माझे हात जोडून आपल्याला परत एकदा विनंती आहे का आपण येत्या सात तारखेला खटारा या चिन्हावर मतदान करून आपण विजय प्रचंड मताने विजय करावा ही विनंती थांबतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय बाळाराम पाटील साहेब.
आगामी पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी या वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ लता धनराज म्हात्रे आणि चिंध्रण पंचायत समितीतून बाळू गोमा वारा या दोन उमेदवारांच्या प्रचारासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या वतीनं आपण या निवडणुका लढतोय आणि या निवडणुका लढत असताना ज्या पद्धतीचा प्रचार किंवा ज्या पद्धतीची रणनीती या ठिकाणी भारतीय जनता पक्ष प्रशांत ठाकूर करायला मागतात त्याला छेद देण्याचं काम आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरताना आणि उमेदवारी अर्ज मागे घेताना करून दाखवलं. ज्या चुका महापालिकेत झालेल्या होत्या त्या चुका सुधारून शंभर टक्के यश मिळवण्याचा निर्धार आपण या ठिकाणी केलेला आहे. आज अतिशय चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये उरणमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आहे. पनवेल उरणातल्या बारा जिल्हा परिषद मतदारसंघापैकी तब्बल दहा जिल्हा परिषदेचे मतदारसंघ महाविकास आघाडीचे निवडून येतील अशी परिस्थिती आहे. पनवेल उरण या दोनही पंचायत समित्या शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी आपण लालबावटा फडकवणार आहोत. हा निर्धार आपण केलेला आहे, त्या पद्धतीचं काम आपण करतोय. ज्यांनी सोळा वर्षामध्ये या परिसराला सतरा वर्ष मागं नेलं त्या आमदारांनी या ठिकाणी विकासाच्या गोष्टी कराव्यात आणि जनतेच्या गोष्टी कराव्यात, याच्यापेक्षा सर्व मोठा विनोद दुसरा कुठला असू शकत नाही. ही परिस्थिती आहे. चिंध्रणच्या एम I D C चा विषय या ठिकाणी निघाला. एका गोष्टीचा उल्लेख आपल्याला करावाच लागेल की त्यावेळेस आपण चिंध्रणच्या मंदिरामध्ये या गावच्या मंडळींना जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून चांगल्या पद्धतीनं गावच्या बैठका घेऊन नियोजन करत होतो. पण या सार या साऱ्या
संतोष.
या साऱ्या परिस्थितीमध्ये आपल्यामध्येच माशी शिंकली आणि दुर्दैवानं या ठिकाणी आपलं नुकसान झालं. आपल्याला राज्याचे उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी जास्तीचे पैसे कबूल केलेले होते, पण आपल्यापैकीच काही जण त्या ठिकाणी फितूर झाले आणि आपलं नुकसान झालं. आजही आपल्याला शेतघराचे पैसे मिळाले नाहीत, आपल्याला विहिरींचे पैसे मिळाले नाहीत, आपल्याला झाडांचे पैसे मिळाले नाहीत, आपल्याला बोरवेलचे पैसे मिळाले नाहीत. निश्चितपणानं ते मिळवण्याच्या दृष्टीनं तुम्ही मंडळी अतिशय चांगला प्रयत्न चिंध्रणचे ग्रामवासीय, कानपोलीवाले, मालुंगीवाले करताय आणि ते मिळवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही या विश्वास या ठिकाणी.
कारण आपण मंडळी लढाऊ बाण्याचे आहोत. आपण लढलो की शेतकऱ्यांचा फायदा होतोय, हा आतापर्यंतचा या रायगड जिल्ह्याचा पनवेल उरणचा इतिहास आहे. मध्यंतरीच्या काळात मुंबई ऊर्जा बरोबर आपण मांडलो, या परिसरातल्या शेतकऱ्यांना तब्बल दुपटीपेक्षाही जास्त पैसे मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो. आज अनेकांच्या जमिनी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी ज्या भांडवलदारांना विकलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना देखील लाभ मिळवून देण्यात आपण यशस्वी झालो. भले आपल्याला अटक झाली, आपल्याला आंदोलन करावं लागलं, पण शेवटी आपण या ठिकाणी यश मिळवल्याशिवाय स्वस्थ बसलो नाही. आगामी कालखंडामध्ये होणारी प्रत्येक निवडणूक ही आपल्या दृष्टीनं महत्वाची आहे. या ठिकाणी आपण बघतोय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, विमानतळाचं उद्घाटन करून गेले. उद्घाटनाच्या वेळेस या ठिकाणी घोषणा झाली होती की विमान ज्या वेळेस नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून झेपावेल त्यावेळेस दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे म्हणून घोषणा होईल. आज विमानतळ चालू होऊन महिना व्हायला आला, दिबा पाटलांच्या नावाचा विषय कुठेही मार्गस्थ होताना दिसत नाही. आणि या कटामध्ये दुर्दैवानं ज्यांना आपण आमदार म्हणून मतं देऊन निवडून दिले ते महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर हे दोघंही सामील आहेत. याच्यापेक्षा दिबा पाटलांची या ठिकाणी प्रतारणा असू शकत नाही. आपल्याला भविष्यात या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव बघायचं असेल तर या वेळेला यांचा पनवेल उरणात दणकून पराभव केल्याशिवाय ते होणार नाही, याची जाणीव आपल्याला आहे. आपण सारेजण बराच वेळ ताटकळत बसलेला आहात, आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण मी बरोबर साडे नऊ वाजता डीबी म्हात्रेंना फोन केला, इथं कुणीही जमलेलं नव्हतं. शेवटी मी जाऊन त्या ठिकाणी रिटगर, दुंदरेपाडा, दुंदरे या तीन गावांचा दौरा करून पनवेलला महानगरपालिकेच्या नगरसेवकांची आपल्या गट फॉर्मेशनची बैठक होती, त्यासाठी जाऊन आलो. दुर्दैवानं थोडा उशीर आपल्याला ताटकळत बसावं लागलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचा महाविकास आघाडीचा खटारा या ठिकाणी निवडून आणणार आहात याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. पण ते अंतर इतकं लांबचं असलं पाहिजे की आपल्या सुतालाही ते आले नाही पाहिजे, ती दखल घ्या.
आणि आपल्या सहकार्यानं विजयी करा अशी विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी आपल्या दृष्टीनं अतिशय शुभ संकेत आहे. शिरवलीचे माजी सरपंच बाळा पाटील आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या येण्यानं या शिरवली बोदर पट्ट्यामध्ये निश्चितपणानं आपले उमेदवार आणखी जोरानं चालतील हा विश्वास व्यक्त करून त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांना विश्वास देतो की पक्षामध्ये आपला मान मरातब राखला जाईल. आपण ज्या विश्वासानं आलेला आहात तो विश्वास सार्थ ठरवला जाईल हा शब्द मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या बाळाशेठ या. सगळी तयारी आहे, तू टेन्शन नको घेऊ. या. या.
पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
आपली निशाणी, आपली निशाणी.
लाल बावटे की, लाल झंडे की.
अरे कोण बोलतोय नाना? कोण बोलतोय नाना?
बाबा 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 बाबा.
नंबरचं बटन दाबा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आमदार बाळाराम पाटील साहेबांचा, आमदार बाळाराम पाटील साहेबांचा. आपली निशाणी.
आज ग्रुप ग्रामपंचायत शिरवलीचे माजी सरपंच यांचा शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांचे पक्षाच्या वतीनं मी आभार मानतो. भोंगा इकडे जा, भोंगा. हो, हो. हॅलो.
हा मग ते डिसिजन घ्या बरं यांच्या कार्यकर्त्यांचे.
हॅलो, पाच मिनिटं कुठे जाऊ नका, पाच मिनिटांतर चालू करू. आपले पाहुणे आता भोजनासाठी गेलेले आहेत. आता थोड्या थोड्याच वेळात राहुल पाटील बैलगाडा मालक येतात. त्यांनी जे काल वक्तव्य केलं
परत तेच.
येत्या सात फेब्रुवारीला होणाऱ्या रायगड जिल्हा परिषद निवडणुका वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार
भाई तुम्ही बोला ना.
यांची निशाणी खटाऱ्या समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. चिंध्रण पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार बाळूमामा वारा यांची निशाणी खटाऱ्या समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
किल्लारी कुठे?
पाणी बघा ना यार, लय ताण झाले मग. पाणी जर पाणी जर कोण येत आता?
राहुल भाई मथुरचा मालक
बाबू.
ते आता न्यूज दिली त्यांच्याबद्दल.
काल भाषण दिलं ना त्यांनी.
कोणी दिलं? थांबा तुम्हाला.
इकडे इकडे चला. हा
थांब आलो.
तुम्हाला.
पाठीमागे चला, पब्लिक चला इकडं, पब्लिक चला.